नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, मी कोकणचं पोर हर्षल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सकाळी सकाळीच आज स्वागत आहे. तर आज आपल्या डोंबिवली लोकल ट्रेनमध्ये आठ एक्केचाळीसच्या भजन क्षेत्रातले एक चमकते धमकते सितारे संजय पवार बुवा त्यांचो बड्डे रविवारी होतो. तर त्या रविवारी बड्डे तर बड्डे त्यांचो आज सेलिब्रेट केलं जाणार आहे आपल्या डोंबिवली लो लोकल ट्रेनमध्ये. तर आज मजा वेगळीच असणार आणि आज बघूया संजय पवार बुवांच्या चेहऱ्यावरती एक चमक आणि धमक, म्हणजे आपल्या ट्रेनमधल्यांच्या सगळ्यांचं प्रेम बघून त्यांची चमक बघूया काय आहे ती. आणि आजचो व्हिडिओ तुमका आवडलो असलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग जाऊया पुढे. तर मंडळी फायनली स्टेशन काय आहे आणि आपलं रोहित निर्मल आणि आकाश निर्मल दोघ जण भाऊ भाऊ आहेत आपले ग्रुपचे आणि बाकीचं ग्रुप आपलं तिकडे आहे पुढे. तर चला, तर फायनली मंडळी आपली ट्रेन इलेली आहे. नमस्कार नमस्कार. बिचरे या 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 कॅमेरा लावूनच बसतोय. तिकडेच घ्या, तिकडेच घ्या, तिकडेच घ्या. नमस्कार.
जागा बनव ना, तिथे होईल ना.
पवार बुवांचे आता आगमन होत आहे. सर्वांनी त्यांचे टाळ्यांनी गजरात स्वागत करायचे आहे. वाढदिवसाच्या आभाळावर शुभेच्छा.
सम्राट बुवा, भजनरत्न भगवानजी लोकरे बुवा यांचे पटशिष्य डोंबिवलीचे शान संजयजी पवार बुवा यांचा दोन दिवसापूर्वी वाढदिवस झाला. आम्हाला आम्हाला त्यांनी इन्व्हिटेशन केलं होतं, पण काय कारणास्तव आम्ही जाऊ नाही शकलो. आणि एक दिलदार आणि कणखर व्यक्तिमत्व असं त्यांचं एक की या नवतरुण भजन मंडळामध्ये की एक वेळेप्रसंगी कोणतेही वेळ असेल तर त्या ठिकाणी ते उपस्थित, कोणाच्याही वेळेला धावून जाणार. मला वाटतं मागच्याच वेळेला काहीतरी कोविडमध्ये आम्हाला सहज म्हणजे कशी एक माहिती असली की कमीत कमी त्यांनी या कोविडच्या या गरिबांसाठी एक दोन ते तीन लाखांची अशी मदत करणारे एक अशी एक या डोंबिवलीमध्ये एक त्यांचं मोठं नाव आहे आणि एक कोकणचे एक भजन सम्राट म्हणून एक एक पहाडी आवाजाचे बादशाह आणि बतावणीचे बादशाह म्हणून समजले जाणारे संजय पवार बुवा यांना आमच्या डोंबिवली लोकल ग्रुपकडून लाख लाख शुभेच्छा. आणि त्यांना पुढील आयुष्यात समुद्र जावो हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. आणि आता आम्ही थोड्याच वेळात त्यांचा वाढदिवस आम्ही सुरुवात करू. आमचे कोकणचे भजन सम्राट बुवा पेडणेकर बुवा यांचे परम मित्र, इकडे आमचे स्वप्नील
त्यांचे कॅमेरा फिरवा इकडे.
शिष्य गावडे बुवा, गावडे बुवा, हरियन बुवाचे शिष्य आपले रामचंद्र कासले बुवा, आमच्या मंडळाचे अध्यक्ष दीपक वाडेकर, तसेच परब. तर आम्ही थोडंसं एक असं की त्यांचं एक मोठा व्यक्तिमत्व आहे की प्रत्येकाच्या वेळेला धावून जाणारे आहे त्याचे. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की एक त्यांना पुढील वाढदिवसासाठी आपण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी ठरवलं. धन्यवाद.
हे फोटो कोण काढत नाही इकडून हे.
वाढदिवस साजरा करत आहेत, सत्कार करत आहेत आपले भैरव गोवा पेडणेकर गोवा.
आठ एक्केचाळीस डोंबिवली लोकल मैत्री ग्रुप खरोखरच आज या ग्रुपने या ट्रेनच्या प्रवासामध्ये ज्या हा संघटित होऊन जे कार्य करतायत ते अगदी लाखामोलाचं कार्य आहे आणि खरोखर त्यांच्या कार्याला सलाम असतो आमचा कायमचा. आज या ठिकाणी आमंत्रित करून हा जो सन्मान केला त्याबद्दल हा पवार बुवा तुमचा कायमचा ऋणी राहील. कधीही कोणतंही कार्य असेल, काय असेल तर आवर्जून आठवण काढा, तुमच्या पाठीशी पुढे, सुखामध्ये पाठीशी पण दुःखामध्ये तुमच्या पुढे नक्कीच उभा राहणार याची ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणचा आहे तो?
जे बुवा गोपाळ बावरे बुवा आणि थोडंसं एक वनवटी म्हणजे आमच्या ग्रुपचे कवी आज आले नाही आहेत आणि थोडेसे दोन शब्द वर्णन केले बुवांवरती, थोडंसं आपलं सादर करतील बावरे बुवा. धन्यवाद.
बुवा संजय पवार बुवा, आजपर्यंत आपल्याला फक्त ते भजन भजनी बुवा एवढंच माहिती होतं, पण आज जे काही वर्णन केलं आमच्या किसन बुवानी ते सामाजिक कार्यामध्ये पण तेवढेच पुढे असतात, तत्पर असतात. गोरगरिबांना मदत करण्यासाठी, अडलेल्या नडलेल्यांना हात देण्यासाठी तेवढेच तत्पर असतात. हे खरोखर एक वाखाणण्याजोगं त्यांच्यामधलं व्यक्तिमत्व आज समोर आलेलं आहे. आजपर्यंत आम्ही फक्त त्यांना पेडणेकर बुवांबरोबर डबलबारी करतानाच बघत दिलो, पण आज त्यांचं वेगळं रूप पण आमच्या समोर येलं. बुवा, खूप खूप धन्यवाद तुमचे.
उद्या बारी कोणा देते?
असे सेवा चालू ठेवा. आमच्या ग्रुपचे कविवर्य अरुण धुरी बुवाने तीन चार दोन शब्द रचलेले आहेत, ते आम्ही सादर करतो. ते गोड मानून घ्या. आमका जसं जमत तसं आम्ही करतो.
वाडेकर.
मैतर साऱ्या डोंबिवलीचे हाय मोठे दिलवाले, अरे मैतर साऱ्या डोंबिवली संजय पवार आले, आले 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 बुवा संजय पवार आले. त्यांचे गुरु लोक रे भगवान, बुवा मानतात देवा समान. हो त्यांचे गुरु लोक रे भगवान, बुवा मानतात देवा समान. गुरु शिष्याचे नाते त्यांनी जगास दाखवून दिले. आले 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 बुवा संजय पवार आले, आले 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 बुवा संजय पवार आले. त्यांचे पिता हो श्री वासुदेव, त्यांनी जन्मास घातला हा देव. त्यांचे पिता हो श्री वासुदेव, त्यांनी जन्मास घातला हा देव. वेळ प्रसंगी मदत करण्या धावून ते हो आले, आले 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 संजय पवार आले, आले आले
आले बुवा संजय पवार आले. त्यांचा छंद ओ डबल बारीचा, बारीतून प्रबोधन करण्याचा. हो त्यांचा छंद ओ डबल बारीचा, बारीतून प्रबोधन करण्याचा. भक्ती मधुनी मुक्ती मिळते साऱ्यांना सांगून गेले. आले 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 बुवा संजय पवार आले, आले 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 बुवा संजय पवार आले. देवा आला ओ कोविड काळ, नाही पाहिला त्यांनी काळ वेळ. देवा आला ओ कोविड काळ, नाही पाहिला त्यांनी काळ वेळ. तरुणी सहाय्य केले. आले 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 संजय पवार आले, आले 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 संजय पवार आले. बुवा आहेत हो दिलदार, प्रेम आणि दान शूर. बुवा आहेत हो दिलदार, प्रेम आणि दान शूर. कीर्ती त्यांची ऐकून आमुचे उरही भरून आले. आले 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 संजय पवार आले, आले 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 बुवा संजय पवार आले. सामाजिक कार्य त्यांनी हो केले, नाही प्रसिद्धी झोतात आले. सामाजिक कार्य त्यांनी हो केले, नाही प्रसिद्ध झोतात आले. ज्ञानाचे राहून त्यांनी कार्य करून गेले. आले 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 संजय पवार आले, आले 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 संजय पवार आले. आता विनंती साऱ्या बुवांना, त्यांचे विचार जपून ठेवाना. आता विनंती साऱ्या बुवांना, त्यांचे विचार जपून ठेवाना. एकमेका सहाय्य करून शिकवण देऊन गेले. आले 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 संजय पवार आले, आले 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 संजय पवार आले. विनंती करीतो आता मी देवाशी, शतायुचा वर द्याशी. विनंती करतो आता मी देवाशी, शतायुचा वर द्याशी. तसाच म्हणून देवही सारे स्वर्गी निघून गेले. आले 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 संजय पवार आले, आले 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 संजय पवार आले. हो मैतर साऱ्या डोंबिवलीचे हाय मोठे दिलवाले. हो मैतर साऱ्या डोंबिवलीचे हाय मोठे दिलवाले. आले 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 संजय पवार आले, आले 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 संजय पवार आले.
भगवानजी लोकरे बुवा यांचे सुप्रसिद्ध भजनी बुवा संजयजी पवार आमचे खास या या लोकल ग्रुपचे अध्यक्ष आणि अध्यक्ष महाशय प- दीपक वाडेकर, तसेच या आजच्या कार्यक्रमासाठी आमचे परममित्र किसन गुरव बुवा, पिंट्या गुरव, पिंट्या सुतार, गावडे बुवा, लोकरे बुवा आणि सर्व सहकार्यांनी या ठिकाणी आमच्या पवार बुवांच्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनसाठी या ठिकाणी तयारी केली. आपण पवार बुवा या ठिकाणी बोलून त्यांचं आपण सर्वांनी स्वागत केलं, त्याबद्दल लोकल लोकल ग्रुप ट्रेन आठ एकेचाळीसच्या सर्व सभासदांची सर्वांच्या बरोबर आभार मानतो आणि आपण सर्वांनी असेच येणाऱ्या दिवसामध्ये लोकांचे वाढदिवस साजरे करूया आणि सर्वांचे आशीर्वाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मंडळी लाडू लाडू खाऊ घेवा आणि इकडे हा केक आपले आणलेले दोन आणि इकडे आहे समोसे. ग्रुपमध्ये ही मजा धमाल मस्ती असतं आपली सगळ्यांची. मी आता इले कामार. तर संजय पवार बुवांचो व्हिडिओ बड्डेचो सेलिब्रेट केलेलो ट्रेनमध्ये डोंबिवली लोकल आठ एकेचाळीसचा. तुमका आवडलो असलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करू विसरू नका. चला मी येते पुढच्या व्हिडिओत, नक्की भेटतोय.